सार्थ श्री दासबोध दशक पंधरावा समास पाचवा. चंचळ लक्षण. श्रीराम. दोघा ऐसी तीन चालती, अगुणी अष्टधा प्रकृती. अबो अर्धोर्ध सांडून वर्तती, इंद्र फणी ऐसी. पण तोंडे भक्षितो पणजा, मुल बापास मारी ओजा. चुकाऱ्या गेला राजा चौघा जणांचा. देव देवालयामध्ये लपला, देवळ पूजिता पावे तयाला. सृष्टीमध्ये ज्याला त्याला ऐसेच आहे. दोन्ही नामे कास पडिली, लोकी मस्त कल्पिली. विवेके प्रत्यय पाहिली तो एकची नाम. नाही पुरुष नावनिता, लोकी कल्पिले तत्वता. त्याचा बरा शोध घेता काहीच नाही. मी नदी पुरुष खळाळ, ऐसे बोलती सकळ. विचार पाहता निवळ देह नाही. आपण आपणास कळेना, पाहो जाता कळेना. काशास काहीच मिळेना उदंडपणे. एकलाची उदंड झाला, उदंडची एकला पडिला. आपणासी आपला गलबला सोसवेना. एक असोन फुटी पाडिली, फुटी असोन स्थिती एकली. विचित्र कला पैसावली प्राणी मात्री. वल्लीमध्ये जळ संचरे, कोरडेपणे हे वावरे. बोले वाचून न थिरे काही केल्या. झाडामध्ये केली आळी, झाडे धावती निराळी. कित्येक झाडे अंतराळी उडोन जाती. भूमीपासून वेगळी झाली, परिते नाहीत वाळली. निराळीच बळावली जेथ तेथे. देवाकरिता चालती झाडे, देव नसता होती लाकडे. नीटची आहे कुवाडे सर्वथा नव्हे. झाडापासून झाडे होती, तेही अंतरिक्ष जाती. मुळाने भेदिली जगती कदापि नाही. झाडास झाडे खात पाणी, घालून पाळिले प्रतिदिनी. बोलकी झाडे शब्द मथनी विचार घेती. होणार तितुके आधीच झाले, मग कल्प कल्पून बोलिले. जाणत यासी समजले सकल काही. समजले तरी उमजेना, उमजले तरी समजेना. प्रत्यय विण अनुमानेना सकल काही. सर्वत्रांचा वडील कोण, हेची पहावी ओळखण. भेटे आपणास आपण जगदांतरे. अंतरनिष्ठांची उंच कोटी, बाहेर मुद्द्याची संगती खोटी. मूर्ख काय समजेल गोष्टी, शहाणे जाणती. अंतरे राखता राजी, भलत्यास भलताच नवाजी. अंतरे न राखता भाजी मिळणार नाही. ऐसे वर्तते प्रत्यक्ष, अलक्षी लावावे लक्ष. दक्षास भेटता दक्ष समाधान होते. मनास मिळता मन पाहो नयेती निरंजन. चंचळ चक्र उल्लंघून पैलाड जाती. एकदा जाऊन पाहून आले मग ते सन्निध देखिले. चर्मचक्षी लक्षिले नवचे कदा. नाना शरीरी चंचळ अखंड करी चळवळ. परब्रह्म ते निश्चळ सर्वा ठाई. चंचळ धावे एकीकडे ओस पडे दुसरीकडे. चंचळ पुरे सर्वांकडे हे तो घडेना. चंचळ चंचळास पुरेना अवघे चंचळ विवरेना. निश्चळ पार अनुमाना कैसे बरे. गगनी चालिली हवावी कैसी पावेल पार पदवी. जाता मधेची विझावी हा स्वभावची तिचा. मनोधैर्य एकदेशी कैसा कळील वस्तुसी. निर्गुण सांडून पेसी सर्व ब्रह्म म्हणे. नाही सारा सार विचार तेथे अवघा अहंकार अंधकार. खरे सांडून खोटे पोर नेणते घेते. ब्रह्मांडाचे महाकारण तेथून हे पंचीकरण. महावाक्याचे विवरण वेगळे असे. महतत्व महद्भूत तोच जाणावा भगवंत. उपासना हे समाप्त येथून झाली. कर्म उपासना आणि ज्ञान त्रिकांड वेद हे प्रमाण. ज्ञानाचे होते विज्ञान परब्रह्मी. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे चंचळ लक्षण निरूपण नाम समास पाचवा. श्रीराम श्रीराम श्रीराम.